या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यात गावागावात पारंपरिक पद्धतीनं ज्येष्ठ गौरीचं आगमन झालं. तालुक्यात सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू होती, तरी देखील गौराईचं आगमन आणि स्वागतासाठी प्रत्येक घरातील महिलांच्या उत्साहाला उधाण आलं होतं. सकाळीच महिला, लहान मुली, माहेरवाशिणींनी गौरी शेतातून आणून ठेवल्या होत्या. दुपारनंतर गौराईला घरी आणण्यासाठी श्राज शृंगारासह सुहासिनींसह तरुणी सहभागी झाल्या होत्या. त्यांनी गौराईच्या डहाळ्यांना नदीपात्रात स्नान घालून हळदी कुंकवाचं पूजन केलं. गौराईला कलशामध्ये विराजमान केलं. विधिवत पूजा केल्यानंतर गौराईची गीतं सादर करीत फेर धरला. मनसोक्त फुगड्यांचा आनंद देखील घेतला. गौराईची गीतं गात महिला गौराईला घेऊन आल्या. सायंकाळी वेशीवरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात गौराई घरी आणल्या गेल्या. हळदी कुंकवाच्या पावलांनी तिचं स्वागत झालं. दारात आलेल्या गौराईला लिंबलोण करून औक्षण करण्यात आलं. गौरी आगमनानंतर गौराईस भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला.